संपूर्ण राज्यात महायुतीच्या सभा प्रत्येक जिल्ह्यात घेण्यात आल्या. त्याच धर्तीवर बुलढाणा जिल्ह्यातील महायुतीचा मेळावा शेगाव येथे घेण्यात आला. मागील काळात एकमेकांविरुद्ध निवडणुकीत उभे राहून एकमेकांवर चिखलफेक करणारे प्रथमच महायुतीच्या व्यासपीठावर एकत्रित दिसून आले. पुढील लोकसभेसह सर्व निवडणुका एकत्रित लढण्यासाठी विशेष बांधणी करण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात एकमेकांच्या मनात खदखद जरी असली तरीही राजकारणात सर्व काही बाजूला ठेवून आपण एकत्रित आलो असून पुढील रणनीती आखण्यासाठी एकत्रित राहणे गरजेचे असल्याचे या मेळाव्यात सर्वानुमते सूर निघाल्याचे दिसले. या महायुतीच्या मेळाव्यात जिल्ह्यातील महायुतीचे सर्व पक्षाचे नेते एकत्रित उपस्थित होते. तर आपापल्या पक्षाचे दुपट्टे गळ्यात घालून कार्यकर्ते व पदाधिकारी हॉलमध्ये बसले होते. हे विशेष. या मेळाव्यात एकमेकांना कोपरखळ्या काढण्यात आल्या व अशा प्रकारे हा महायुतीचा मेळावा संपन्न झाला.
सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांना त्यांनी बसण्याची कृपा करावी. या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रमुख मी स्टेजवर येण्यासाठी विनंती करणार आहे बुलढाणा जिल्ह्याचे लोकप्रिय या सर्वांचं आगमन या ठिकाणी सर्व महायुतीच्या सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या सर्वांचं या ठिकाणी शुभ आगमन सर्वांचं झालेलं आहे. कार्यक्रम लगेच.
बांधवांनो, आज आपल्या जिल्ह्यातले बहुतेक सगळे मुख्य रस्ते हे कॉन्क्रिटीकरण झालेले आहे.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, सर्व स्टेजच्या बाजूला जी कार्यकर्त्यांनी गर्दी केली आहे किंवा स्टेजच्या समोर बसले आहेत त्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही कृपया स्टेजवरून उठावं आणि आजूबाजूला जे कार्यकर्ते उभे आहेत, मंडपाच्या बाहेर जे कार्यकर्ते उभे आहेत, जवळपास सर्व आगमन झाला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे महायुतीच्या मेळाव्याचे आयोजक सन्माननीय आमदार संजय कुटे यांचं सुद्धा आगमन इथं झालेलं आहे.